नमस्कार मंडळी, आज मी घेऊन आले आहे थंडी स्पेशल अतिशय पौष्टिक आणि स्वादिष्ट शेंगदाण्याचे लाडू. थंडीच्या दिवसात शरीराला ऊब देण्यासाठी आणि ताकद वाढवण्यासाठी हे लाडू नक्की खावेत. हे बघा मंडळी, किती सुंदर दिसत आहेत ना हे लाडू. शेंगदाणे, गूळ, तीळ आणि बदाम या सगळ्यांमुळे हे लाडू आरोग्यदायी आणि ऊर्जादायी बनतात. तर त्यासाठी लागणार आहे एक वाटी शेंगदाणे, पाव वाटी तीळ आणि जेवढे शेंगदाणे तेवढाच गूळ. तुम्हाला गोडपणा जास्त हवा असेल तर गूळ थोडा वाढवू शकता. यात थोडेसे बदाम घेतले आहेत. तुम्ही हवे असल्यास इतर ड्रायफ्रूट्ससुद्धा घालू शकता किंवा स्किपही करू शकता. आता गॅसवर कढई गरम करून घेतली आणि मध्यम आचेवर शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाण्यात प्रोटीन्स, healthy फॅट्स आणि कॅल्शियम भरपूर असतं. थंडीमध्ये शेंगदाणे खाल्ल्याने शरीर उबदार राहतं आणि ऊर्जा मिळते. तर हे बघा, शेंगदाणे छान भाजले आहेत. आता काढून थंड करायला ठेवूया. आता तीळ भाजून घेऊया. तिळामध्ये लोह, कॅल्शियम आणि चांगले तेल असते, त्यामुळं हाडं मजबूत राहतात आणि त्वचेला चमक येते. आता तीळही काढून घेऊया. शेवटी थोडे बदाम भाजून घेऊया. बदाम भाजल्यामुळे लाडू जास्त दिवस टिकतात. खरं तर हे लाडू दोन ते तीन महिने आरामात टिकतात आणि प्रवासात सुद्धा उपयोगी येतात. आता थोडे खसखसही भाजून घेऊया. चला, खसखसही छान भाजले आहेत. आता एका छोट्या मिक्सरच्या भांड्यात बदाम आणि तीळ टाकून बारीक अशी पावडर करून घेऊया. आता ही पावडर एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता मोठ्या मिक्सरच्या भांड्यात भाजलेले शेंगदाणे आणि गूळ घालायचे आहे. थोडे शेंगदाणे थोडा गूळ, थोडे शेंगदाणे थोडा गूळ असे केल्याने गूळ मिक्सरच्या भांड्याला चिकटत नाही. हे बघा, छान मिश्रण तयार झाले. आता हे मोठ्या भांड्यात काढून घेऊया. यामध्ये तीळ बदामाची पावडर घालायची आहे. भाजलेले खसखस घालायचे आहेत. थोडीशी वेलची पावडर घालून हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता यामध्ये दोन ते तीन चमचे तूप घालूया. आता हे मिश्रण व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचे आहे. जेव्हा हातात घेऊन मूठ होते तेव्हा लाडू वळायला तयार आहेत असं समजायचं. आता परत हे मिश्रण हाताने एकजीव करून घेऊया, म्हणजे लाडू वळायला सोपे जातील. चला आता या मिश्रणाचे सुंदर लाडू वळून घेऊया. तर हे बघा, आपले थंडी स्पेशल शेंगदाण्याचे लाडू तयार झाले आहेत. आता मी हे सर्व लाडू वळून घेते. तर मंडळी, हे लाडू लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतात. थंडीमध्ये हे लाडू खाल्ल्याने शरीर उबदार राहते, ताकद वाढते आणि गोड खाण्याची इच्छा पण पूर्ण अगदी चविष्ट आणि पौष्टिक शेंगदाण्याचे लाडू तयार झाले आहेत.
होते.
आता आपण या लाडूपैकी एक लाडू फोडून बघूया. हे बघा, किती खुसखुशीत झालेत ना. तर तुम्हीही थंडीच्या दिवसात हे लाडू नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.